अगदी अलीकडेच अखिलेश शुक्ला या परप्रांतीयानं मराठी कुटुंबाला मारहाण केल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा कल्याणमधीलच मराठी कुटुंबाला पांडे या परप्रांतीय कुटुंबानं मारहाण केली आहे. अल्पवयीन मुलीचा विनयभंग केल्याचा जाब विचारणा करणाऱ्या मराठी कुटुंबाला पांडे या परप्रांतीय दाम्पत्यानं मारहाण केली. कल्याणजवळील आडिवली ढोकळी परिसरात हा प्रकार घडला असून डोंबिवलीच्या मानपाडा पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आलाय. घरासमोर खेळणाऱ्या एका अल्पवयीन मुलीसोबत शनिवारी रात्री साधारण दहाच्या सुमारास उत्तम पांडे अश्लील चाळे करत गैरवर्तन करत होता. पीडित मुलीच्या वडिलांनी पांडेच्या घरी जाऊन याबाबत जाब विचारणा केली, पण पांडे यानं मुलीच्या वडिलांशीच वाद घालत त्यांना मारहाण केली. हा प्रकार मुलीच्या आईला समजल्यानंतर तिनंही याबाबत विचारणा केली असता पांडे यांची पत्नी रीना हिनं मुलीची आई आणि आजीला देखील मारहाण केली. या घटनेत पीडित मुलीचे वडील, आई आणि आजी तिघंही जखमी झाले. या घटनेनंतर परप्रांतीयांच्या मुजोरीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला असून याबाबत तीव्र संताप व्यक्त केला जातोय.